या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
वारणा नदीच्या काठावर वसलेल्या हातकणंगले तालुक्यातील निलेवाडी गावात संभाव्य पूर परिस्थितीच्या अनुषंगानं नदी पात्रात आपत्ती व्यवस्थापनानं पूर व्यवस्थापन साहित्यांचं तसंच बोटींचा सराव चाचणी आणि प्रात्यक्षिकं घेण्यात आली. यावेळी रबरी बोट वारणा नदी पात्रात फिरवून प्रात्यक्षिक घेण्यात आलं.
सध्या अवकाळी पावसानेच इतका जोर धरलाय की वारणा नदी ओथंबून वाहू लागली आहे. चिकुर्डे बंधाऱ्याचे बरगे न काढल्याने नदीचे पात्र बाहेर पडलं आहे. संभाव्य पूरस्थिती निर्माण होऊ शकते. जनजीवन विस्कळीत होऊ नये याबाबतची प्राथमिक खबरदारी कशी घ्यायची या पार्श्वभूमीवर वारणा नदीकाठच्या चिकुर्डे, निलेवाडी, ऐतवडे यासारख्या गावातील जनावरे आणि नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याची तयारी कशा पद्धतीनं करता येईल, त्यासाठी आपत्ती व्यवस्थापनाची कशा पद्धतीनं उपाययोजना राहील याबाबतचे थेट प्रात्यक्षिक वारणा नदी पात्रात आपत्ती व्यवस्थापनाच्या पदाधिकाऱ्यांनी दाखवलं. यावेळी जीवन ज्योती रेस्क्यू फोर्सचे सुनील जाधव, रोहित मिटके, यश गिडवाणी, हेमंत कट्ट्यापघोळ, सचिन कळके, अनिल वागरे, निलेवाडीचे सरपंच माणिक घाटगे, उपसरपंच शहाजी बोरगे, ग्रामपंचायत सदस्य दीपक शिंदे, वडगाव उत्पन्न बाजार समितीचे सुभाष भापकर, वाठार मंडलचे अधिकारी अमित लाड, ग्राम महसूल अधिकारी शैलेश कुईगडे, ग्रामपंचायत अधिकारी अनुपमा सिदनाळे उपस्थित होते. TV NXT मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.